लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत देऊरवाडीजवळील गाजीपूर नावाचं एक गाव आहे. त्या गावातील लहानू भक्त आहे आणि त्यांना त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले अनुभव ते सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयवंत महादेव काळमेघ,
मूळचे राहणारे
गाजीपूर.
गाजीपूरचेच आहे.
हां
तर तुम्ही श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड, तुम्ही लहानुजी बाबांना तर पाहिलं नाही, परंतु त्यांची महती ऐकून संस्थानला कोणत्या वर्षीपासून जवळपास जुळले हे सांगा.
हां. नाही. हो. आम्हाला टाकरखेडला जुळण्यासाठी दिगंबर जे चौधरी आहे त्यांच्यामुळे आम्ही तिथं टाकरखेडला जॉईन झालो.
हो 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 हो, जुळले, बरोबर.
2006मध्ये मी पाईपलाईनची त्यांच्याकडे मागणी केली.
पाईपलाईनची म्हणजे
शेतीले माहीत शेतीसाठी पाईपलाईन नाही, तर मग मी आणि आमच्या रामेश्वर ठाकरे हे दोघं मिळून एक मध्यस्थी एका ह्याच्यातनी पाईपलाईन घेतलेली आहे नदीवरून वलित करासाठी.
पाणी नव्हतं का तुम? हां. हो, असं असं.
तर माझी पाईपलाईन स्टेट बँकेत लहानुजी महाराजामुळे जे 2 वर्षानं होणारी,
हं, हं. हो
म्हणजे सायकलचा व्यवसाय होता माझा, काही गाडी नव्हती, काही नाही, घर बांधून नव्हतं, काहीच नाही आहे.
हो हो, बरोबर.
पण लहानुजी महाराजातले नेहमी चिंतन करताना कधी आम्ही दोघं, मी ठाकरे आणि मी दोघंजणं जाणार.
हो हो
आम्ही टाकरखेडला 2-3 खेप दोघंजणंच गेलो.
हो.
लहानुजी महाराजाला म्हणलं की बाबा आमची शेती कोरडवाहू आहे, वलताची झाली पाहिजे ना बाबा.
हं, हं,
तर आमची केस 1.5 महिन्यात स्टेट बँकेने सँक्शन केली 2006मध्ये.
हं. बरं, असं का?
तिथून मग माझं शेत जे 3 एकर आहे ते वलीत झालं.
हो हो.
वलीत झाल्यामुळे मग तिथून थोडी थोडी प्रगती लहानुजी महाराजामुळे झाली.
हं, हं.
त्याच्यानंतर आम्हाला बाईला मूल नव्हतं, मुलीला.
हो, मुलीला. हां, मुलीचा प्रसंग सांगा.
हां हां, तर बाळ नव्हतं.
हां, मुलगी कोणत्या गावाला दिली?
करजगावला दिलेलं आहे, निलेशराव उमाकांत निलेशराव हिरवीकर,
कोणत्या भागात आहे ते करजगाव?
बोदेगावजवळ आहे.
हां, बोदेगाव कारखाना.
हां, तर जवळ आता मानोरला राहतात, त्याचं दुकान आहे ADMचं नाव टाकायचं गाडीवर.
हां, बरं बरोबर बरोबर
तर मुलीला लग्न झालं तेव्हापासून कमीत कमी 6 वर्षे मुलीला बाळच नव्हतं.
बरं.
मग बा दवाखाने केले, खूप खूप प्रयत्न केले.
हं, हं,
मग प्रयत्नातून मग आम्ही दर आमची वारी चालूच राहे टाकळखेडला.
हं. टाकरखेडची.
महाराजाची हे राहतेत ना ते
पुण्यतिथी, जयंती.
पुण्यतिथी राहतेत ना, त्यावेळेस म्हणजे आम्ही गाडी करून भाषाला नेणं, आम्ही नेणं, स्पेशल गाडी राहत जाय आमची.
हो, हो.
काही वेळेस पैदल नाही गेलो मी, पण वारी त्याची काही पाळली नाही.
हो, हो. हो.
मग गेलो मी बाबाजीजवळ थोडंसं आग्रह केला.
हो. हो.
बाबाजीने गेल्याबरोबर विकीट दिली,
हं. काय दिलं?
विकीट बाळाची मुलीला.
हां, हां. हो.
मग तिथून आम्ही दर्शन करून आल्याबरोबर बाई इथं गेली करजगावला, याला मानोरला गेली.
हं.
मानोरला गेल्याच्यानंतर आमच्या सुनबाईला आईला फोन आला का बाबा डॉक्टरनं बेड सांगितलं.
हं. हं.
यायला एक दिवस माहीत असताना मला काही याने सांगितलं नाही.
हो, हो.
मग मी शेतातून सकाळी आलो. मग आमची सुनबाई म्हणे, बाबा म्हणे आईला लवकर नेऊन घाला लागते म्हणे, ताईला असं असं आहे.
बेड रेस्ट आहे बा.
हो, तर ठीक आहे बा म्हणलं.
हां. हं.
मग लगेच आईची तयारी करून आई तिथं 15-20 दिवस राहिली.
हं.
सुंदर बाळ झालं, सुंदर बाळ झालं.
असं, असं. हो.
त्याच्यानंतर मग तिथून आमच्या मुलाचं लग्न झालं. मुलाला 5 वर्षे काहीच नव्हतं आमच्या ओंकारला.
हो, हो. हो, हो.
मग 5 वर्ष नव्हतं तरी मग त्यांना पुन्हा विनंती केली मी, असं डोळ्यात पाणी आणलं मी, म्हणजे असा लगातार त्यांचा भक्त नाही आहे असं, म्हणजे बा जसे दिगंबर पाटील चंदनासारखे घासलेले आहे तसा मी तसा भक्त नाही आहे, पण तरी मला तो वारंवार
हं, हं. हो. अच्छा. हो, हो, हो. हो, हो. हो. मनाभावातून भक्ती आहे.
मनाभावापासून भक्ती असल्यामुळे ते मला नेहमीच सिग्नल दिल्याशिवाय राहत नाहीत.
हो, हो. बरोबर आहे.
तर मग पुन्हा सुनबाईला घेऊन गेलो.
हो.
सुनबाईला घेऊन गेल्यानंतर तसंच सुनबाईला बी झालं.
हं.
आता आम्ही गेलो होतो, त्याचे जाबळे गिबळे काढले तिथं.
हो. अच्छा.
तर असा त्याचा आम्हाला साक्षात्कार ओरिजिनल म्हणजे असा बोललेलं काम झालं.
साक्षात्कार आहे तुमच्या जीवनात. हो. तुमच्या पोटच्या मुलीला सुद्धा अपत्य नव्हतं, ते
हां
हो,
सुद्धा झालं
हां
मुलीला पण सुनेला पण.
आणि सुनेला पण, मुलाला नव्हतं ते पण.
हां, मुलीला 6 वर्ष नव्हतं, मुलाला 5 वर्ष नव्हतं.
हो.
अनेक लोक म्हणायचे काहीतरी पावा मुलीसाठी, म्हणजे त्याच्या घरच्यांना नव्हतं म्हटलं, पण असे आपले नातेवाईक भाषा का मामाजी म्हणे थोडंसं बाईसाठी पहा.
फार मोठे. हो, हो, हो. बरोबर आहे. हो, हो. बरोबर.
तर मी म्हटलं काय पाहता बा, आपला बाबाजी आहेत, आम्ही त्यांना सृष्टीचे राजा समजतो बाबाजीला.
हं, हं. बरोबर. हो. बरोबर. सगळं सामर्थ्य आहे बाबाजीमध्ये.
बिलकुल त्याच्यासारखा संत नाहीच आहे.
बरोबर. हां, बरोबर.
कधीही गेलं तिथे गेल्याशिवाय कोणते दुःख हरण होते आपलं. आणि
आता तुम्ही प्रसादालयाचं काम चालू आहे, पाहिलं ना ते?
हो हो, तिथे जेवण वगैरे झालं आमचं, सर्व झालं.
हां. हो, हो, हो.
आणि हे जे आम्हाला तिथे जे आम्हाला लहानुजी मामा बाळासोबत जे आमचे नाते जुळवले, हे आमचे धनंजय बाबू आहे, त्यांचे वडील हा दिगंबर पाटील, तो त्याने म्हणजे एवढे बी ते 80-90 वर्षापासून म्हणजे त्यांची तिथं पूर्ण हयाती गेल्यासारखी गेली.
हो. हो, हो. बरोबर, दिगंबर पाटील चौधरी. बरोबर. हो. हो, हो. 87 वर्ष सुरू आहे.
तर याच्या आधी आमच्या गावातून जी पालखी जाय तर दार लावून घे लोक, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं ही पालखी जाय तेव्हा.
अच्छा. असं काय? बाप!
पालखी दिसली का आम्ही कामं करायला जावं.
हो. हं.
आता आमच्या गावातून कमी जास्त 70 ते 80% लोक पैदल वारी, गाड्या, पालखीसोबत 30-35 लोक जाते, पण गाड्या आमच्या गावातून 10 ते 12 बुक राहते आता.
पालखीसोबत जातात. हो. बाप! हां.
तर आमच्या गावातून कमीत कमी 250 ते 300 लोक जातात.
हं. बरोबर.
असं लहानुजी महाराजाची आम्हाला भक्ती आहे आणि लहानुजी महाराजमुळेच आमचं आम्ही जागेवर बसलो.
हो. सगळं सुरळीत आहे.
हो.
शेती किती आहे तुमच्याकडं?
शेती 3च एकर आहे. हो, तर मी आता शेती तिथे 3 एकर असताना बी 10-15 एकर शेती, 20 एकर शेती मी बाबाच्या भरोश्याच्या यानं असं जेमतेम चालू आहे.
3च एकर आहे. अच्छा. हो. मग मग त्यानं करता. हां. हो. बरोबर.
आम्हाला बिमारी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
हो. तुमच्यावर कृपादृष्टी आहे ना बाबाजीची.
कृपादृष्टी आहे त्याची आमची.
बरोबर. तर दादाजी, आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले, तुमच्या मुलीचा सांगितला, तुमच्या मुलाचा अनुभव सांगितला आणि श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडाला मी कसं जुळलो बा याबाबत सविस्तर माहिती सांगितली.
हो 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 हो
तर ह्या माहितीबद्दल, ही माहिती तुम्ही लहानुजी स्वानुभव या चॅनलला दिल्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हां.
जय गुरु,
जय
जय गुरु, जय
जय लहानुजी बाबा.
जय लहान
लाल,
समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.
जय.